महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय. रविवारी मध्यरात्रीनंतर पाथर्डी तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला. अवघ्या दोन ते तीन तासात झालेल्या मुसळधार पावसामुळे गावोगाव नाले ओढे दुथडी भरून वाहू लागले. शेतशिवार पाण्याखाली गेले आणि रस्ते वाहून गेले. संपूर्ण तालुका जलमय झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले. पाथर्डी, चिंचपूर, मढी, तिसगाव, कारेगाव, कोरडगाव, करंजी, तिनखडी, चिंचपूर, इजदे, चिंचपूर, पांगुळ, पिंपळगाव टप्पा, मोहोज, देवडे, अकोला, करोडी, मिडसांगवी, हंडाळवाडी, मोहोरी, हनुमान टाकली, माणिक दौंदी या गावामध्ये सर्वाधिक फटका बसला आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी, भाजीपाला आणि खरीपातील इतर पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून बांध फुटून शेतात गाळ साचल्याने पुन्हा पेरणी करणेही शक्य झाले. अंदाजे पंचवीस ते तीस कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. रस्ते वाहतूक गेल्याने तालुक्यातील अंतर्गत संपर्क तुटला आहे. अनेक घरांच्या भिंती कोसळल्या असून काही जनावरे वाहून गेल्याच्या घटना समोर येत आहेत. गावोगाव लोकांनी झोपड्यांमधून पळ काढत सुरक्षित ठिकाणी आश्रय घेतला. एका शेतकऱ्याने सांगितले की अवघं पीक डोळ्यादेखत वाहून गेलं. घरातलं धान्य, जनावरांचा चारा सगळं संपलं. आता हातात काहीच राहिलं नाही. तहसीलदार, महसूल विभाग, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामे सुरू आहेत. गावोगाव मदत सामग्री पोहोचली जात आहे. जिल्हाधिकारी यांनी परिस्थितीवर लक्ष ठेवले असून तातडीने मदत आणि पुनर्वसन प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिलेत. तज्ज्ञांनी पुढील चोवीस तासात पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा दिल्याने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले.
राहणार आसरानगर. इथं माझ्या घरात पाणी शिरलंय आणि ते पाऊस रात्र दोन वाजल्यापासून सुरू आहे. मी तशी रात्रभर जागीची, पण इथं कोणी मदतीला आलं नाही आणि सगळं सगळं पाणीची इथं आणि मी एकटीच आहे राहायला.
रस्ते रस्ता रस्ते.
तर काय करावा ही नम्र विनंती.
मी आसरानगर या विभागातील रहिवासी असून दिनांक पंधरा तारखेला आज भरपूर पाऊस झाल्यामुळं पाण्याला आउटलेट नसल्यामुळं पा पाणी खूप थांबलेलं आहे पा आणि खूप पाणी साचलेलं आहे. श्री बोरसे साहेबांच्या घरात दोन साप निघले. महाजन मावशी त्यांच्या घरी कोणी व्यक्ती नाही, स्व स्वतः महिला असून त्यांच्या घरात रात्रभर पाणी होते. सदर प्रशासनाला वेळोवेळी अर्ज देऊनसुद्धा गल्लीत लाईटची सोय नाही, रस्त्याचा रस्त्याकडे दुर्लक्ष केले जाते. प्रशासनाला वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे आम्ही. जर या पाण्याची सोय प्रशासनाने केली नाही तर आम्ही दोन दिवसा एक दोन दिवसानंतर हे सर्व पाणी आम्ही प्रशासनाच्या कार्यालयात आणू. आम्ही आमचं आंदोलन पुढे अ, चालू करू.
नगरपालिकेमध्ये आम्ही सर्वजण येऊन बसू तिथं. सतरा सालापासून आम्ही या ठिकाणी रहिवासी आहोत. तेव्हापासून आम्ही रितसर या ठिकाणी नगरपालिकेचे सर्व कर भरत आहोत. परंतु आम्ही वारंवार निवेदन देऊनसुद्धा, विनंती करूनसुद्धा आजपर्यंत या ठिकाणी एका वेळेस व्यवस्थित रस्ता झालेला नाही. त्याचबरोबर विनंती करून पाण्याचे पिण्याच्या पाण्याची व्यवस्थित सोय नाही. त्याचबरोबर इथं इथं जे अतिरिक्त पाणी येतं पावसाचं, त्याचं व्यवस्थित निस्तारण होत नसल्यामुळे या ठिकाणी पाण्याचा फुगवटा तयार झालेला आहे. आणि आज तर आमची अशी भयानक परिस्थिती आहे की आज आम्ही इथून बाहेर सुद्धा जाऊ शकत नाहीत, कारण हा जो आमचा रस्ता आहे या रस्त्याला साधारणतः साडेतीन ते चार फूट एवढ्या उंचीपर्यंत पाणी आलेलं आहे. आणि हे पाणी आल्या हे पाणी आमच्या संपूर्ण रहिवाशांच्या घरात शिरलेलं आहे. आम्ही ते या ठिकाणी इथली येथील मान्यवर व्यक्तींना दाखवलेलं आहे. आणि इथे जे काही वेगवेगळ्या पक्षाचे पुढारी आहेत किंवा जे इथले कार्यकर्ते राजकर्ते आहेत ते फक्त आमच्याशी आमच्याशी गोड बोलतात, परंतु आम्ही रस्त्याचं इतके वेळेस निवेदन देऊनसुद्धा एकदाही आम्हाला कुठल्याही प्रकारचा रस्ता या ठिकाणी दिलेला नाही. आणि आज तर आमची खूप भयानक परिस्थिती आहे. आमची मायबाप सरकारला विनंती आहे की आपणच यातून योग्य असा मार्ग निवडावा आणि आम्हाला योग्य तो न्याय द्यावा ही विनंती.
आसरानगर परिसरातला आत्ताचा सध्याचा प्रॉब्लेम तुम्ही बघता आहात. इथं आम्ही जे काही राहणारे लोक आहोत, आमच्या प्रत्येकाच्या जवळपास घरामध्ये आज मी तिला हे पाणी घुसलेलं आहे. धामणगावकडून वरून जे येणारं पाणी आहे तर ते हे पूर्णपणे त्याला आउटलेट नसल्यामुळे, इथून बाहेर पडायला चान्स नसल्यामुळे ते पूर्णपणे इथं साठलं आहे. आणि हे गटारीतलं पाणी आणि हे आजूबाजूला जे डुकरं बसत आहेत हे सगळं घाण पाणी घरात घुसलं आहे. धामणगावरून येणारे जे काही तिथं वनदेवाचे जे काही सरपटणारे प साप वगैरे आहेत, हे जे काही प्राणी आहेत ते ते सुद्धा घरामध्ये घुसत आहेत, हा ते आढळलेले आहेत. आणि अशा परिस्थितीत जे काही आम्हा लोकांचं आरोग्य आहे ते किंवा लहान मुलांचं आरोग्य आहे ते पूर्णपणे धोक्यात आहे. याच्याबाबत नगरपालिकेला आम्ही वेळोवेळी अर्ज दिलेले आहेत. सगळ्यांनी मिळून अर्ज करून वेळोवेळी त्यांचे पाठपुरावासुद्धा केलेला आहे, पण तरीसुद्धा अजून कुणी आमच्याबाबत त्याची काळजी घेत नाही आहे. आणि नगरसेवक तर नुसतेच नावाला आहे, मतदानासाठी येतील आणि आमच्याबाबत आम्ही हे करून ते करू म्हणतील. आम्ही ह्यावेळेस बहिष्कार टाकणार आहे, आम्हाला कुणा कुणीच यायचं नाही, मत मागायला कुणीच यायचं नाही, आमचं आम्ही काय करायचं ते बघून घेऊ. आणि ही जर आमची दखल घेतली नाही तर आम्ही इथून पुढं आमची घरपट्टी नाही, पाणीपट्टी नाही, इथं आम्हाला नाली केलेली नाही आहे, रोड नाही आहे. तीन तीन ठिकाणी डबल डबल रोड होत आहेत, आमचं पहिलाच रोड होत नाही आहे.
मंजूर झालं रोड
हे मंजूर झालेला रोड आम्हाला होत नाही आहे. आणि प पहिल्या ठिकाणी उखडून रोड चालू आहेत, तीन तीन चार चारदा रोड चालू आहेत. याची जर दखल घेतली तर ठीक आहे, अदरवाईज आम्ही सगळे काहीतरी निर्णय घेणार आहोत.
घरात माझ्या मावशी सांगा ना माझ्या.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.